छान तयारी करून वाणासाठी गेले होते. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ होता कालचा आणि काल होते मकर संक्रांत. माझी तब्येत आधीच आठ दहा दिवस झाले काही चांगली नाही, आजही गळा खसखसच करत आहे, आवाज असा थोडा वेगळाच येऊन राहिला आहे. आणि मी गेले होते मंदिरमध्ये, तर मंदिरमध्ये सामूहिक आमचं हळदी कुंकू होतं. तर प्रत्येकीने काय काय वस्तू घ्यायचं हे नाही ठरवायचं, यामध्ये आपले फक्त पैसे काढायचे आणि महाराजांच्या मंदिरात ती वस्तू द्यायची, सगळ्यांचे पैसे काढून. तर असं ठरलं होतं. त्यामुळे मग मी पण गेले होते मंदिरमध्ये. दुकानातून आल्यानंतर छान तयारी केली आणि आता आले होते मंदिरमध्ये आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झाला होता. आरती झाली होती मंदिरात महाराजांची आणि आता सुरू झाला होता हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर सगळ्यांना छान हळदी कुंकू लावून घेतला आणि आता सुरू झालाय उखाणे.
उखाणा घेण्यासाठी नको मला हाजी हाजी, सतीशरावांचं नाव घेते प्रियंका शिवमची आई, तर अभिराई प्रियंकाची आजी.
अरे वा वा वा.
जन्माला घातलं मातेने, पालन केले पित्याने, वसंतरावाचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा बाबर किती छान घेतलं.
काचेच्या गिलासात लिंबूचे सरबत, किसनरावचे नाव घेतल्याशिवाय मला नाही करमत.
अरे बापरे.
संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, सुभाषरावांचे नाव घेते सर्वजण ऐका.
कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावासारखे पती पती मिळाले नशीब माझं थोर.
अरे बापरे.
हळद घेतो, कुंकू घेतो, मान घेतो दस्तीत, बालाजी पाटलाचे नाव घेतो वणीच्या वस्तीत.
अरे बापरे.
सनई चौघड्याच्या नादामध्ये मंगल कार्य झाले खास, जयंतरावांचे मंगळसूत्र आज माझ्या गळ्यात.
अरे बापरे, छान छान.
चांदीचं बाथरूम, कंचनचं पाणी, त्यात नाते प्रकाशरावाची राणी.
काचेच्या नळीने पाणी जाते केळीला, मधुकरचं नाव घेते आंघोळीच्या वेळेला.
गरम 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 भात, त्याच्यात घातला हात, दिलीपरावाचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
पाय
राव बोलणे पिळासारखे गोड.
हा.
मग
घरी
गजानन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
बर. सगळ्यांची छान उखाण्यांची गंमत जम्मत झाली आणि आता तोरण आणलं होतं तर ते महाराजांसमोर ठेवलं आणि त्यानंतर मग मला स्वयंपाक बनवायचा होता, तर मग मी आले घरी. छान तयारी करून वाणासाठी गेले होते, वाणं घेऊन आले आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला मग आता पहिले कपडे चेंज करते आणि मग बनवते स्वयंपाक, कारण स्वयंपाक बनवताना साडी नेसून काही कम्फर्टेबल वाटत नाही, कारण खूप त्रास होतो मग हात पुसायची. एक तर दोन तीन आठ दहा दिवस झाले माझी तब्येत चांगली नाही, त्यामुळे काही मी व्हिडिओ टाकू शकले नाही. दुकानातून आली तेव्हाच देवाला छान दिवे लावले होते. त्यानंतरच मी तयारी करून वाणासाठी गेले होते. तर आमच्याकडे सुगड पूजन असं काही होत नाही, भोगीच्या दिवशी नाही आणि मकर संक्रांतीच्या दिवशी नाही. आपण जे वाण आणतो मार्केटमधून, नवीन वस्तू जी आपल्याला वाणामध्ये वाटायची आहे ती, तर ती वस्तू घ्यायची. त्यामध्ये हरभऱ्याचे शेंगा सॉरी हरभऱ्याचे दाणे, वाटाण्याच्या शेंगा, सांदोलाच्या शेंगा, ऊस आणि बोरं हे सगळ्या वस्तू टाकायच्या. त्यामध्ये थोडी गव्हाची ओटी टाकायची आणि ती जी वस्तू आणली आपण त्यामध्ये ती सगळे वस्तू टाकून ती वस्तू देवाजवळ ठेवायची, बस एवढंच. आणि सांदोलाच्या शेंगाची भाजी आणि खिचडीचा नैवेद्य देवाला, सूर्यनारायण देवाला ठेवायचा आणि त्यानंतरच मग हळदी कुंकू द्यायचं, तिळगुळ वाटायचं, अशी आमच्याकडे प्रथा आहे. तर असं प्रत्येकाची प्रत्येका प्रत्येक विभागामध्ये म्हणजे प्रत्येक गावामध्ये किंवा शहरामध्ये म्हणा, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत आहे मकर संक्रांत मनवण्याची. तर जशी दर अठरा किलोमीटरवर भाषा बदलते तशीच सण हा एकच असला तरी ती तो सण मनवण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर असो, त्या विषयावर कारण मला काही बोलायचं नाही, कारण प्रत्येक जणांची पद्धत वेगळी असल्यामुळे माझी ही पद्धत वेगळीच आहे. तर आता मला बनवायची होती गुळाची पोळी. सासूबाई म्हणाल्या की तीळ गुळाची पुरी बनव, परंतु मला काही पुरी बनवायची नव्हती, कारण पुरी हे पचायला एकतर जड असते आणि पुन्हा संध्याकाळी खूप वेळ झाला होता. पुन्हा पुऱ्या बनवा तिळगुळाच्या आणि त्या पुन्हा तेलात तळा, त्यासाठी खूप वेळ गेला असता. त्यापेक्षा म्हटलं मी तिळगुळाची पोळीच बनवते. म्हणून मग तीळ मी दोन दिवसाआधी स्वच्छ निसून धुवून पुसून वाळत घातले होते, दोन दिवस झाले होते आणि फक्त ते भाजायचेच होते. आता छान तीळ भाजून घेतले पाहिजे तेवढे आणि मग गुळाचा पाक करून घेतला. आणि गुळाचा पाक हा पक्का नाही बनवायचा, कच्चाच बनवायचा, जेणेकरून जे आपण सारण तयार करू ते नरम राहिलं पाहिजे. आणि त्यानंतर मग कणिक आपण जशी पुरणपोळीला भिजवतो तशीच कणिक भिजवायची आणि ते सारण जे आहे ते नरम राहिलं पाहिजे, पण कडक झालं नाही पाहिजे. तर सारण नरम राहण्यासाठी फक्त पाक हा कच्चा करायचा गुळाचा, खूप पक्का नाही बनवायचा. तर आता मी सगळं टाकून घेतलं होतं, गुळाचा पाक बनवून घेतला. त्यामध्ये जे तीळ भाजले होते ते मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्या गुळामध्ये टाकून घेतले. थोडीशी वेलची टाकली आणि छान ते सारण मिक्स करून घेतलं आणि कणिक भिजवून घेतली होती आणि इतकी छान भिजली होती फूड प्रोसेस फूड प्रोसेसरमध्ये कणिक की खूप छान. आणि जशी आपण पुरणासाठी पारी करतो पुरणपोळीसाठी तशीच पारी करायची. त्यामध्ये तिळगुळाचं सारण भरायचं आणि पोळी छान लाटून घ्यायची आणि तवा मांडायचा. तवा छान गरम झाला की त्यावर तेल किंवा तूप टाकायचं आणि आता पोळी टाकायची. पोळी छान दोन्ही साईडने तूप टाकून खरपूस भाजून घ्यायची, छान भाजायची. अशी कच्ची पोळी उलटायची नाही किंवा कच्ची पोळी ठेवायची नाही, जेणेकरून जेव्हा आपण खाऊ तेव्हा ते कणिक खाल्ल्यासारखी लागली नाही पाहिजे. आणि इतकी छान झाली होती गुळाची पोळी, अगदी खुसखुशीत. मी काही नव्हतं टाकलं त्यामध्ये, कणिक भिजवताना फक्त थोडं तेल आणि मीठ टाकायचं आणि कणिक छान भिजवायची, बस एवढंच. आणि तिळगुळाची पोळी फुटलीसुद्धा नव्हती बिलकुल. बघा, थोडासुद्धा गूळ किंवा तीळ हा बाहेर निघाला नव्हता. नाहीतर खूप जणांची तिळगुळाची पोळी हे फुटते, परंतु माझी एकही सुद्धा पोळी फुटली नव्हती आणि इतक्या छान पोळ्या झाल्या होत्या. तर पहिली पोळी ही देवाला ठेवली, दुसरी सासूबाईला, याप्रमाणे सगळ्यांना गरम गरमच पोळ्या मग मी वाढल्या आणि काही पोळ्या बनवून ठेवल्या, कारण हे पण दुकानातून यायचेच होते आणि बापूजी पण ड्युटीवर गेले होते त्यामुळे. आणि आता मुलं जेवण करायला बसणार तोपर्यंत मी सगळ्या पोळ्या बनवून घेणार. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि उखाणे पण कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कशी मनवली मकर संक्रांत हे पण सांगा आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे. तर आता खूप जणांकडे सुगड पूजन करतात, परंतु आमच्याकडे काही सुगड पूजन हे होत नाही. असो, तिळगुळाची पोळी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.